Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, Solapur. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. स्मार्ट सिटीचा केबल जळून खाक. Solapur आत काल तब्बल त्रेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. एकीकडे सूर्य प्रकोपलेला असतानाच दुसरीकडे शहरात आगीच्या घटनाही घडत आहेत. काल दुपारच्या सुमारास Solapur महापालिकेच्या झोन क्रमांक सहा कार्यालयाजवळ असलेल्या स्मार्ट सिटी केबलच्या पाईपला अचानक आग लागली. यात मोठ्या प्रमाणात पाईप जळून खाक झाले. महापालिकेच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेतल्यावर नियंत्रण मिळवले. सहा गाड्या पाण्याचा मारा करण्यात आला व आग नियंत्रण आणण्यात आली, परंतु या घटनेत केबल पाईप जळून खाक झाल्याने मोठं आर्थिक नुकसान झाले. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.